नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहेत जे मुख्य आणि मोठे आहेत. त्याच्यामध्ये एक राष्ट्रवादी शरद पवारांचा गट, दोन काँग्रेस आणि तीन शिवसेना उद्धव ठाकरे गट. तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांच्यासोबत अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. आता विधानसभा निवडणूक 2024 ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळे गणित आखल्या जात आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसा धक्कादायक निकाल हाती आला तसाच निकाल पुन्हा एकदा आणण्याच्या तयारीत महाविकास आघाडी आहे आणि लोकसभेमध्ये आलेल्या मतदानामुळे, निकालामुळे महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्सही थोडा मोठा आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत पूर्ण महाराष्ट्रभराचं लक्ष लागून राहिलेली निवडणूक होती ती म्हणजे बीड लोकसभा निवडणूक. या बीड मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे हे राष्ट्रवादीची तुतारी घेऊन उभे होते आणि पंकजा मुंडे निवडून येणारच यापासून पंकजा मुंडे पडतात की काय ते थेट पंकजा मुंडे यांचा पराभव असा पूर्ण दिवसभरातला मतदानाचा निकाल आपण बघितलेला होताच. आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या वेळेला एक घोषणा केल्या जात होती, ती म्हणजे पंकजाताई झालं आता धनुभाऊचा नंबर. तर परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा उभे राहणार आहे, परंतु यांना आता ही निवडणूक सोपी नाहीये हे नक्की. त्याचं कारणही तसं आहे, कारण धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये शरद पवारांनी आता त्यांचे पत्ते पिसलेले आहे. आता त्यापैकी ते कोणता पत्ता टाकतात आणि धनंजय मुंडेंना चितपट करतात का असा आता महाराष्ट्रभरामध्ये इंटरेस्ट निर्माण झालेला आहे. नेमकं शरद पवारांचे ते पत्ते कोण, शरद पवार कोणाला धनंजय मुंडेंविरुद्ध मैदानात उतरवणार आणि शरद पवारांचा शिलेदार बजरंग बाप्पा सोनवणेंनी जसा विजय खेचून आणला तसाच विजय परळी मतदारसंघामध्ये खेचून आणणार का हा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. तर नेमकं काय घडणार आहे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक ही जातीवादावरती गेली आणि वंजारी विरुद्ध मराठा असा सरळ सरळ सामना रंगला आणि याच्यामध्ये बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली व पंकजा मुंडे यांना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. आता याच्यानंतर धनंजय मुंडे हे सुद्धा मराठा समाजाच्या विरोधात आहे आणि धनंजय मुंडेंना पाडा असा मराठा समाजामध्ये सूर उमटायला लागला. खरं तर इतकी वर्ष मुंडे कुटुंबाला निवडून देताना कुठल्याही मराठा समाजामध्ये जातीवाद नव्हता असं तेथील स्थानिकांचं म्हणणं आहे. परंतु एका निवडणुकीमध्ये आम्ही यांना जागा काय दाखवली हे जातीवादावरती उतरलेले आहेत.
आणि याचमुळे आता धनंजय मुंडेंना सुद्धा पाडावंच लागेल असं मराठा समाजाचं तिथलं म्हणणं आहे. मग आता याच गोष्टीचा नेमका शरद पवार फायदा घेणार का? आणि शरद पवार फायदा घेणार नाही तर ते पवार कसले? मग धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये शरद पवारांचे चार शिलेदार सध्या तळ ठोकून आहेत. त्यापैकी प्रत्येक जण त्या तोडीचा मानला जातो, परंतु शरद पवार कोणावरती विश्वास टाकणार हे सुद्धा आता औत्सुक्याचं ठरतंय. याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो, आमचा तो व्हिडिओ खरं तर लाखांहून जास्त लोकांनी बघितला, तो म्हणजे सुधाताई गुट्टे यांचा. खरं तर परळीच्या मावशी म्हणजे सुधाताई गुट्टे. शिक्षण संस्था असतील, सहकारी कारखाने असतील, याच्या माध्यमातून परळीवरती एक स्वतःचा वचक जमवलेल्या व्यक्ती म्हणजे सुधाताई गुट्टे. आणि सुधाताई गुट्टे या कायम शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या आहेत. या एकनिष्ठतेचा फायदा घेत सुधाताई गुट्टेंना उमेदवारी मिळणार का असा प्रश्न आता निर्माण होतोय. आणि सुधाताई गुट्टेंना जर उमेदवारी भेटली तर नक्कीच धनंजय मुंडेंसाठी ही निवडणूक सोपी ठरणार नाही, कारण त्या धनंजय मुंडेंच्या कट्टर विरोधक म्हणून अख्ख्या परळी तालुक्याला माहिती आहे. सुधाताई गुट्टेंनंतर दुसरा शिलेदार जो शरद पवारांकडून तयार आहे तो म्हणजे राजेसाहेब देशमुख. खरं तर देशमुख हे जिल्हा परिषदेवरती जेव्हा शिक्षण आणि कृषी सभापती होते त्यावेळेला त्यांनी अत्यंत चांगलं काम करून दाखवत आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय आणि त्यामुळे परळीमधील ते एक लोकप्रिय नाव आहे. जर मराठा वंजारी म्हणजे मराठा ओबीसी या लाईनवरती जर ही निवडणूक जर न्यायची असेल तर त्याच्यासाठी देशमुखांचा फायदा शरद पवारांच्या तुतारीला म्हणजेच राष्ट्रवादीला नक्कीच होणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये मुंडेंच्या परळीमध्ये देशमुख हे शड्डू ठोकतात का आणि तुतारी हातात घेतात का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा शिलेदार जो शरद पवारांनी जोखलेला आहे तो म्हणजे बबन गीते. लोकसभा निवडणुकीमध्ये बोगस मतदान बंद पाडत मतदान अधिकाऱ्यांवरती वचक बसवत बोगस मतदान बंद पाडणारे बबन गीते. खरं तर बबन गीते हा अत्यंत आक्रमक चेहरा. धनंजय मुंडे यांना जर टप द्यायची असेल तर तोडीस तोड प्रतिउत्तर देणारा उमेदवार असायला हवा असं परळीतील लोकांचं म्हणणं आहे. आणि धनंजय मुंडेंना सद्य परिस्थितीत तरी त्यांच्या दादागिरीला, त्यांच्या गुंडगिरीला, त्यांच्या दहशतीला प्रतिउत्तर देण्याची ताकद असणारा नेता म्हणजे बबन गीते. खरं तर बबन गीते यांच्यावरती कित्येक गुंडगिरी, खून अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहे. अगदी मोक्का देखील त्यांच्यावरती लागलेला होता, परंतु हे बबन गीते माघार घेणाऱ्यातले नाही.
कधी काळी धनंजय मुंडे यांचे साथीदार राहिलेले, कधी काळी धनंजय मुंडे यांच्यासाठी काम केलेले बबन गीते धनंजय मुंडेंना प्रचंड अडचणीचे ठरू शकतात हे शरद पवारांना चांगलंच ठाऊक आहे. परंतु त्यांच्यावरती असलेले गुन्हे बघता शरद पवार त्यांच्यावरती किती विश्वास ठेवता हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर चौथा जो सगळ्यात मोठा ऑप्शन शरद पवारांनी उघडा केलेला आहे तो म्हणजे गंगाखेड येथील रासपचे जे आमदार आहेत ते रत्नाकर गुट्टे. खरं तर रत्नाकर गुट्टे हे धनंजय मुंडे यांना तोडीस तोड आहे. मग आर्थिक संपत्ती असेल की दादागिरी असेल की गुंडगिरी असेल की समाजातील लोकप्रियता असेल, या सगळ्या बाजूंमध्ये रत्नाकर गुट्टे थोडेसे धनंजय मुंडेंना पुरून उरण्यासारखे आहे. आता या चार शिलेदारांपैकी परळीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार कोणता पत्ता टाकताय हे आता औत्सुक्याचं आहे. परंतु यापैकी कुठलाही उमेदवार जर शरद पवारांनी दिला तर धनंजय मुंडेंसाठी ही निवडणूक म्हणावी तितकी सोपी उरणार नाही. आणि पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये पोलरायझेशन जर झालं तर जे पंकजा मुंडेंसोबत झालं ते धनंजय मुंडेंसोबत झाल्याशिवाय राहणार नाही अशीच शक्यता सध्या तरी आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.